बीडच्या परळी शहरातील राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्हचे अध्यक्ष चंदूलाल बियानी यांच्यासह सतरा जणांवर फसवणुकीचा अखेर शेवटी गुन्हा दाखल झाला आहे. कारण की ठेवीदाराच्या बऱ्याच प्रतीक्षेनंतर अखेर राजस्थानी मल्टीस्टेटचे अध्यक्ष बियानी यांच्यासह सतरा संचालक आणि अधिकारी तसंच कर्मचाऱ्याविरोधात परळी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. मल्टीस्टेट परळी मुख्यालय असताना देखील गुन्हा दाखल होत नसताना तमाम ठेवीदारांनी मात्र संताप व्यक्त केला होता. राजस्थानी मल्टीस्टेट अध्यक्ष चंदूलाल बियानी यांच्यासह अख्खं संचालक मंडळ ठेवीदारांच्या जवळपास तीनशे कोटी बुडवत बीड येथील परळीच्या मुख्य शाखेसह सर्व शाखा बंद करून पोबारा केल्याची स संतापजनक घटना घडली. मेहनतीचा पैसा बुडवण्याच्या स्थितीत असल्यामुळे तमाम ठेवीदारांमध्ये मोठ्या संतापाची लाट देखील उसळली होती. आपल्या पैशाच्या मागणीसाठी राजस्थानी मल्टीस्टेट शाखेत मात्र खेटा मारण्याचा प्रारंभ केला. मात्र तरी देखील बियानी यांच्यासह अख्खं संचालक मंडळ ठेवीदारांचे पैसे देण्यासाठी असमर्थ ठरलं. त्यानंतर मात्र मुख्य शाखेसह सर्व शाखांना कुलूप लावत सर्वजण फरार झाले. परिणामी बिभीषण मानाजी तिडके यांच्या फिर्यादीवरून सात कोटी त्रेपन्न लाख एकोणतीस हजार नऊशे अडुसष्ट रुपयांसाठी परळी शहर पोलीस ठाण्यामध्ये चंदूलाल बियानी यांच्यासह सतरा जणांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे.